तर चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या नवोदयच्या सर्वात आवडत्या चॅनलमध्ये Success Study Point. तर चला मित्रांनो, आपण बघूयात आता आपण स्टेप बाय स्टेप आपण सर्व कव्हर करत आलेलो आहे. तर आपण आलेलो आहेत आता पाचव्या चॅप्टर पर्यंत, पाचव्या धड्यापर्यंत. तर पहिल्या धड्यापासून तर चौथ्या धड्यापर्यंत सगळे स्वाध्याय व्यवस्थितरित्या मी एकदम सिरीजमध्ये टाकले आहेत, ते पण तुम्ही बघू शकतात. एक प्लेलिस्ट पण आपण बनवली आहे. तर त्यानुसार आपण आज सुरू करणार आहोत पाचवा धडा. तर काय आहे पाचवा धडा? पाचवा धड्याचं नाव आहे संख्यांचे मसावी आणि लसावी. हे मसावी आणि लसावी तुम्ही जास्त करून ऐकलं नसेल, याला म्हणतात LCM and HCF. याचा अर्थ होतो least common factor or multiple आणि याचा हायेस्ट. आता बघा काय असतं मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या एक्सरसाइज मध्ये सांगितलं, आता 67 एक नंबर आहे, तर याचा सगळ्यात छोटा कॉमन फॅक्टर कोणता आहे, याच्यात सर्वात डिवायडेड, याला डिवाइड होणार सर्वात छोटा फॅक्टर कोणता आहे, तो असतो 1. आणि सर्वात हायेस्ट कोणता असतो मित्रांनो, हायेस्ट कोणता असतो की तो स्वतः नंबर, तो स्वतः नंबर याचा हायेस्ट मल्टिपल असतो. तर हे समजलं तुम्हाला? हे समजणं आवश्यक आहे. व्यवस्थितरित्या तुमचे नोटबुक्स काढा, नोटबुक्स काढल्या असतील तर व्यवस्थितरित्या आपल्या नोट्स बनवत चला. हळूहळू हळूहळू आपल्याला हा धडा पण कम्प्लिशन करायचा आहे आणि आपल्या टार्गेटकडे पोहोचायचं आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या जर लेक्चर बघत असतील तर तुम्हाला एवढं समजेल की आपलं नवोदयचं टॉपिक व्यवस्थितरित्या कव्हर होतोय आणि एक्झामच्या अगोदर, एक्झामच्या 20 ते 30 दिवस अगोदर आपला सिलेबस पूर्णपणे संपणार आहे आणि नंतर आपण क्वेश्चनची प्रॅक्टिस वगैरे तुमची घेणार आहे. तर बघा LCM HCF लसावी व मसावी शिकलेत, तर याचा फुल फॉर्म तुम्हाला अवगत झालेला आहे. सर्वात अगोदर हे महत्वाचं असतं. आता बघा दोन संख्यांच्या विभाजक, दोन किंवा अधिक संख्यांच्या विभाजकांपैकी आता समजा तुम्हाला डायरेक्ट मी लसावी व मसावी काढायची शिकवतो. आता दोन नंबर दिलेत तर दोन नंबरचा आपल्याला लसावी काढायचा आहे व मसावी काढायचा आहे, LCM और HCF. तर बघा आता 12 आणि 18ला कशाने भाग जातो, 2 ने. 2 सका 12, 2 6 12, 2 9 18. आता बघा बरं 3 6 आणि 9 ला कशाने भाग जातो, तर 3 ने. 3 दुने 6, 3 3 9. आता बघा याला आणि याला भाग जाणार आहे का, नाही, कारण की हा पण प्राईम नंबर आहे, हा पण प्राईम नंबर आहे. तर बघा मित्रांनो, जेव्हा जोपर्यंत दोघी नंबर्सला भाग जात राहतो, जर 3 असते तर तरी पण त्यामधून 2 नंबरला भाग जात राहतो, तोपर्यंत भाग द्यायचा, जोपर्यंत नंतर भाग गेला नाही तर द्यायचा नाही. तर बघा आता याच्या पुढे काहीच जात नाही. तर बघा आपल्याला जर याचा HCF काढायचा आहे, हायेस्ट कॉमन फॅक्टर काढायचा आहे, तर HCFचं H कसं असतं, सरळ. तर आपल्याला फक्त एवढ्या नंबर्सचं मल्टिप्लिकेशन घ्यायचंय. कसं, 2 × 3. बघा 2 × 3. आणि LCM जर काढायचंय, लीस्ट कॉमन फॅक्टर, तर आपल्याला काय करावं लागेल, L कसं असतं बघा मित्रांनो, L कसं असतं, तर आपल्याला ह्या सर्व नंबरचं मल्टिप्लिकेशन घ्यायचं. मग काय आहे? 2 into 3 into 2 into 3. तर बघा लवकरात लवकर करा, काय बेरीज आहे, काय मल्टिप्लिकेशन गुणाकार येईल. HCF येईल 3 दुने 6. आता LCM काय येईल? 2 3 जा 6, 6 2 जा 12 आणि 12 3 जा 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 36. याचे LCM का आलं 6, HCF आलं 6 आणि LCM आलं 36, 36. कळालं LCM आणि HCF कसं फाइंड करायचंय? तर व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घ्यायचंय आपण कसं फाइंड केलंय. यात काहीच अवघड प्रकार नाहीये. हा LCM HCF चा धडा उग तुम्हाला भीती दाखवणार आहे, पण याच्यात खूप सोपे प्रश्न आहेत आणि धडा पण खूप सोपा आहे. आणि यात आपल्याला शिकवलं आहे की LCM आणि HCF कसं काढायचं. तुम्हाला दोघी मेथडने मी सांगून दिलंय की LCM कसं काढायचं एकाच मेथडमध्ये आणि HCF काढायचं. तुम्हाला फिफ्थ सिक्स्थ मध्ये पण ते शिकवले गेलेत. तर बघा, परस्पर मुळांमध्ये सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या, परस्पर सहमूळ संख्या काय असते? ज्या संख्यांचा मसावी 1 असतो अशा दोन संख्या परस्पर मूळ संख्या असतात. म्हणजे बघा आता 17 आणि 19, म्हणजे 17 आणि 19 म्हणजे जर दोघी संख्यांचा HCF लसा मसावी, हे बघा मसावी याला म्हणतात HCF, confusion व्हायला नको, याला म्हणतात LCM. आता लसावी आणि मसावी दोघी संख्यांचा जर मसावी 1 असेल, केव्हा दोघी संख्यांचा मसावी 1 येईल सांगा बरं बघू. केव्हा दोघी संख्यांचा मसावी 1 येईल? जेव्हा दोघं प्राईम नंबर्स असतील. जेव्हा दोघं प्राईम नंबर्स असतील तेव्हा काय येईल? दोघी, आणि एक जरी प्राईम नंबर असला तरी याचा मसावी काय येईल? 1 येईल. तर याला 1 ने भाग जातो 7 आणि हे 19 जसंच तसे. कळालं? याचा HCF काय येईल? 1. मग यांना काय म्हणतात? परस्पर मूळ संख्या, परस्पर मूळ संख्या व सहमूळ संख्या. बघा एवढंच आहे सहमूळ संख्या. लक्षात ठेवायचं, सहमूळ संख्या काय असते? ज्या संख्यांचा मसावी 1 असतो. तर पुढे चालून आपल्याला हे कामात येणार आहेत बरं, नोट करून ठेवायचं. आता एक पॉइंट काय आहे? आता एक पॉइंट आपल्याला दिलेला आहे की बघा हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. कधी पण दोन संख्या आता काय देतात आपल्याला? LCM देतात x समजा, HCF पण देतात y, आणि फर्स्ट नंबर असतो ए आणि सेकंड नंबर. आपल्याला सांगतात की पहिला नंबर हा 1 आहे समजा, पहिला नंबर देतात आपल्याला आणि LCM HCF देतात आणि आपल्याला सांगतात सेकंड नंबर काढायला. तर याचा एक फॉर्म्युला आहे, हा लक्षात ठेवायचा आहे नेहमी. First number into second number equals to HCF into LCM. हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवायचा, वहीत लवकरात लवकर लिहून घ्यायचा. याचा उपयोग क्वेश्चन्स मध्ये कसा होणार आहे ते मी तुम्हाला पुढे चालून सांगणारच आहे 5.12 मध्ये.
तर हा फॉर्म्युला लक्षात घ्यायचा आहे. आपल्याला फर्स्ट नंबर पण काढायला सांगू शकतात आणि हे 3 देऊ शकतात, नाही तर आपल्याला सेकंड HCF काढायला सांगू शकतात आणि हे 2 नंबर देऊ शकतात, ते LCM पण देऊ शकतात. आपल्याला कसाही रित्या ते सांगू शकतात. आपल्याला कोणताही नंबर जरी दिला तरी आपल्याला सर्व काढता यायला हवं. तर कळालं, हा फॉर्म्युला तुम्हाला कळाला व्यवस्थितरित्या. तर बघा या चॅप्टरमध्ये इतकंच काय होतं आणि इतकंच आपल्याला इम्पॉर्टंट आहे शिकण्यासाठी. तर बघा LCM HCF तुम्हाला व्यवस्थितरित्या कळाला असेल अशी अपेक्षा करतो आणि लवकरात लवकर हे झाल्यावर आपण 5.1 साठी सुरुवात करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करता येईल तेवढं शेअर करा. Thank you.